पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये खूप सारे अधिकारी आहेत, मात्र ज्यांच्या कामाची, ज्यांच्या कार्याची आणि ज्यांच्या धडाडीची सर्वत्र नेहमी चर्चा होत असते असे चंद्रकांत इंदलकर सर यांच्यासोबत आज आपण जेव्हा चर्चा करणार आहोत तेव्हा आपल्याला देखील अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांच्याकडनं अपेक्षित आहेत. पण सगळ्यात आधी म्हणजे सर, आज गणरायाची प्रार्थना केली, नेमकी गणरायाकडे कशा प्रकारची मागणी केली, काय साकडं गणरायाला घातलंय?
सध्या गणेश विसर्जनाचा कार्यक्रम लवकरच जवळ येत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपत्ती किंवा विघ्न गणेश विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये येऊ नये अशा प्रकारची प्रार्थना मी गणरायाकडे करत आहे.
महानगरपालिकेने यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आता जे विसर्जन मिरवणूक किंवा काही दिवसांनी जे अनंत चतुर्दशीचं विसर्जन होणार आहे त्यासाठी महापालिकेने कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
महानगरपालिका पर्यावरणाला नेहमीच प्राधान्य देत आहे. यावर्षी पर्यावरणपूरक गणपती बसवण्यात यावे अशा प्रकारचं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. नामदार उच्च न्यायालयाने सुद्धा प्लॅस्टिक ऑफ पॅरिसच्या मूर्ती बसवण्यात येऊ नये अशा प्रकारचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. पर्यावरणाविषयीचे जे काही निर्देश आहेत, नामदार उच्च न्यायालयाचे निर्देश, या सर्व बाबींचा विचार करून महानगरपालिका ही पर्यावरणाला नेहमीच प्राधान्य देत आहे आणि तशा प्रकारचं आवाहन सर्व नागरिकांना करण्यात आलेलं होतं.
सर, तुम्ही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त आहातच, पण सोबतच महापालिकेतले अनेक विभाग याचे तुम्ही प्रमुख देखील आहात. पण यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे आपत्ती विभागाचे तुम्ही प्रमुख आहात. आपत्ती व्यवस्थापन करत असताना याच वर्षी साधारणतः 2 वेळा पूर आले होते, परंतु या पुरामध्ये कुठल्याही प्रकारची जीवित किंवा मोठ्या प्रमाणाची वित्तहानी महापालिकेच्या हद्दीत घडलेली नाही. याचे यश सर्वस्वी तुम्हाला आणि तुमच्या विभागाला जातं. त्याच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
आपत्ती व्यवस्थापन विभाग हा सर्व आपत्तीचं नियोजन करत असतो. यावर्षी पिंपरी चिंचवड शहरातील नद्यांना मोठ्या प्रमाणावरती पूर आलेला होता. या संपूर्ण पुराचं नियोजन महानगरपालिकेच्या वतीनं अतिशय व्यवस्थितपणे करण्यात आलेलं होतं. महापालिकेचे अधिकारी, स्वतः आयुक्त, सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर अग्निशामक विभाग, सुरक्षा विभाग, आपत्ती व्यवस्थापन या सर्वांनी तसे क्षेत्रीय कार्यालयामार्फतसुद्धा यावर्षी जे पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यामध्ये यशस्वीपणे तोंड दिलेलं आहे. योग्य महानगरपालिकेचं योग्य नियोजन, त्याचप्रमाणे नागरिकांनी केलेले सहकार्य यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा वित्तहानीसुद्धा झालेली नाही आहे. नुकसानसुद्धा अतिशय थोड्या प्रमाणात पुराच्या पाण्यानं बाधित झालेल्या नागरिकांना थोडा बहुत त्रास सहन करावा लागला. ज्यांचं थोडंसं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे करून शासनाच्या माध्यमातून त्यांना योग्य ती मदतसुद्धा देण्यात आलेली आहे. यावर्षी महानगरपालिकेने अग्निशामक विभाग, महापालिका, त्याचबरोबर NDRF यांचंसुद्धा सहकार्य घेऊन सर्व टीम ह्या आपत्ती व्यवस्थापनासाठी सज्ज ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळं आपत्तीहानी किंवा वित्तहानी ही अतिशय कमी प्रमाणात, अगदी नगण्य प्रमाणात झाली असं या ठिकाणी म्हणावं लागेल.
निश्चितच पिंपरी चिंचवड सारख्या लोकसंख्येने मोठ्या असलेल्या आणि विस्तारलेल्या शहराच्या ठिकाणी आपत्तीचं नियोजन करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि इंदलकर सरांच्या मार्गदर्शनाखाली ते काम यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. सर, गणेशोत्सवाचे काही दिवसच बाकी आहे, यानंतरही अनेक सण समारंभ उत्सव असणार आहेत. नागरिकांना दैनिक प्रभातच्या व्यासपीठावरनं तुम्ही काय आव्हान कराल?
यावर्षी गणरायाचा आता विसर्जन कार्यक्रम लवकरच येत आहे. गणरायामार्फत आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. परंतु महानगरपालिका ज्या ज्यावेळीस आवाहन करते त्यावेळेस आपण नागरिकांनी प्रतिसाद देणं आवश्यक आहे. सर्वांना सोयीचं सुखदायी अशा प्रकारचं जीवन जगता यावं, त्यामुळे महानगरपालिकेला आपणही यापुढे सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती मी या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्व नागरिकांना करत आहे.
नागरिकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून सरांनी असं आवाहन केलेलं आहे की ज्या ज्या वेळेस पालिका प्रशासन आव्हान करेल त्यावेळेस नक्की सहकार्य करावं आणि ही भूमिका दैनिक प्रभातची देखील आहे की नागरिकांनी प्रशासनाच्या सर्व आव्हानाला पाठिंबा द्यावा आणि सहकार्य करावं. सर, दैनिक प्रभातच्या व्यासपीठावर आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.